नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या बोपोडीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्येच्या माहेरघरात चक्क शाळेच्या समोर गांजाची झाडं आढळून आली आहेत. बोपोडीतील शाळेत रखवालदार म्हणून नियुक्त केलेल्या महिलेने शाळेच्या समोरच गांजाची झाडं लावल्याचा आरोप करण्यात येतोय. दरम्यान हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर ही झाडं कापून टाकण्यात आली आहेत. हा धक्कादायक प्रकार पुण्यातील बोपोडी परिसरात असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळेच्या समोर घडला. या शाळेत एका महिलेची रखवालदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र अनेकदा ही महिला कामावर हजर नसते अशा पद्धतीच्या इतर काही तक्रारी या आधीही आलेल्या आहेत. मात्र आता या रखवालदार महिलेने चक्क शाळेच्या समोरच गांजाची झाडं लावल्याचं समोर आलंय. ही महिला शाळेच्या समोरील बाजूस असलेल्या लहानशा गल्लीच्या कॉर्नरला राहते. तिने याच घराच्या समोर गांजाची झाडं लावल्याचा आरोप काही पालकांकडून करण्यात आला. त्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. मात्र काही वेळातच महिलेच्या कुटुंबियांनी ही झाडं तोडून फेकून दिल्याची माहिती स्थानिकांकडून सांगितली जात आहे. मात्र या महिलेवर कठोरातील कठोर कारवाई करून तिचं निलंबन करावी अशी मागणी आता केली जातीये. दरम्यान या सगळ्या आरोपांची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू असून यात तथ्य आढळल्यास गुन्हा दाखल करण्यात येणार आहे असं पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी अमित ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी सदस्य, शिक्षण मंडळ, पुणे महानगरपालिका. आज आपण बोपोडी येथील डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळेत आलो आहोत. डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळेत असणाऱ्या महिला रखवालदारासंदर्भात आत्तापर्यंत आपण बऱ्याचदा पुणे महानगरपालिकेला आणि शिक्षण मंडळाला पत्र दिलं होतं, पण आत्तापर्यंत त्यांची बदली झाली नाही. पालकांनी आत्तापर्यंत माझ्याकडं अनेकदा मागणी केली की या रखवालदाराचे बदली करून घ्या. कित्येक पालकांनी सांगितलं की ही महिला रखवालदार दारू पिते, तिच्या आणि तिच्या नवऱ्यामध्ये वाद होत असतात, ते शाळा चालू असताना देखील होते, ही कामावरती नसते. अनेक गोष्टी आत्तापर्यंत झाल्या. आपण महानगरपालिकेला याचं पत्र देखील दिलं, पण याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. हाईट म्हणजे आत्ता काही गोष्टी काही पालकांनी माझ्या निदर्शनात आणून दिल्या की ह्या महिला रखवालदाराने तिच्या घराच्या समोर बरोबर समोर गांजाची झाडं लावलेली आहेत आणि ही गांजाची झाडं 3 ते 4 फुटापर्यंत वाढलेली आहेत. असं होत असताना प्रशासन ह्याकडे दुर्लक्ष कसं काय करू शकतं? जर शाळेचं कुंपणच शेत खात असेल तर मग येत्या काळामध्ये या शाळेचं काय भवितव्य असणार आहे? त्या महिला रखवालदाराची बदली व्हावी म्हणून मी वैयक्तिक 30/1/2025ला देखील शेवटचं पत्र दिलं होतं. त्याच्या आधी मी दोनदा फॉलोअप घेतला होता, पण आत्तापर्यंत कुठल्याही गोष्टीचं फॉलोअप झालं नाही.
आपल्या मराठी मीडियमचे मुख्याध्यापक, इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक यांनी देखील तिच्या बदली संदर्भात पत्र दिलं होतं. शाळेने वारंवार मागणी केली की त्या महिला रखवालदाराची बदली व्हावी. मी देखील त्याचा पाठपुरावा घेत होतो, पण प्रशासनामध्ये त्यांना कुठला तरी वरद हस्त होता, ज्यामुळे त्यांची ही बदली झाली नाही. मी माननीय आयुक्तांना विनंती करतो की त्या महिला रखवालदाराची बदली करावी किंवा त्यांना बडतर्फ करावं व त्याचबरोबर आत्तापर्यंत ज्यांनी त्यांना मदत केली, ज्याच्यामुळे ते ह्या जागी आत्तापर्यंत होते, त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. धन्यवाद.